भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची जयंती केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयात साजरी. केशवराव खांबेटे सार्वजनिक वाचनालयात भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन महिला व बालकल्याण विभागाच्या पर्यवेक्षिका रेणुका पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय खांबेटे, खजिनदार सुनील उमरोटकर, म्हसळा तालुका हिंदू समाजाचे अध्यक्ष महादेवराव पाटील, तालुका कृषी अधिकारी राजेंद्र ढंगारे, वरिष्ठ लिपिक विनोद सोनाणे, कृषी पर्यवेक्षक सुजय कुसाळकर, धनंजय सरनाईक, अशोक सानप, गणेश देवडे, रामेश्वर मगर, ग्रंथालयाचे लिपिक सायली योगुले, प्राची मेंदाडकर, पर्यवेक्षिका दीपाली पालवे, रुपेश कांबळे उपस्थित होते. यावेळी पुस्तक प्रदर्शन ठेवण्यात आले होते. यापैकी थोर तेजस्विनी सावित्रीबाई फुले समाजगाथा, थोर समाजसेवकांची चित्र चरित्र ज्योती सावित्री, थोर समाजसेवक शोधांच्या नव्या वाटा इत्यादी पुस्तके बालवाचक आणि वाचकांनी हाताळली. यावेळी सर्व उपस्थितांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. महामुंबईसह संजय खांबेटे, म्हसळा.